मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस.
भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
परभणी येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असणाऱ्या संविधानाच्या प्रतिमेची विकृतांना तोडफोड केली. तसेच युवक सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्यांच्या निषेधार्थ तळेगाव दिघे चौफुलीवर निषेध मोर्चा काढला गेला. सर्वच समाज बांधवांनी या घटनेचा निषेध केला आणि आपल्या भावना व्यक्त केल्या. तळेगाव चौफुलीवर निषेध मोर्चा काढत व्यावसायिकांनी आपली दुकानं बंद ठेवली.
बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले हे संविधान, त्या संविधानाची विटंबना एका व्यक्तीकडून होते आणि त्या व्यक्तीला प्रथमतः त्या घटनेचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं एक शोकांतिका मला या ठिकाणी मांडावीशी वाटते. ज्या बाबासाहेबांनी हे संविधान दिलं, त्या ज्या ज्या वेळेस या संविधानावर गदा येते, ज्या ज्या वेळेस हे संविधान धोक्यात असतं, अशा वेळेस फक्त आणि फक्त आंबेडकरी समाज असेल किंवा आमचा अल्पसंख्याक समाज असेल, हाच या ठिकाणी रस्त्यावर उतरताना जास्त प्रमाणात दिसतो. या घटनेनंतर जे काही पडसाद उमटले, पोलिसांनी जे काही कॉम्बिंग ऑपरेशन केलं, त्या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये आमचा सूर्यवंशी नावाचा एक युवक त्या ठिकाणी मारला गेला. प्रथमतः त्या घटनेचा देखील मी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि या मायबाप सरकारला एकच विचारतो, या निमित्ताने हाच प्रश्न मला या ठिकाणी उद्भव करायचा आहे. खऱ्या अर्थानं मायबाप सरकार, एवढी मोठी घटना या ठिकाणी परभणीमध्ये घडते, आमच्या भीमसैनिकांवर लाठीचार्ज होतो आणि खऱ्या अर्थानं जो पोल जो घटनेचा मुख्य आरोपी आहे, जो विटंबना करणार आहे, तो मुकाट त्या ठिकाणी आहे, त्याला उलट पोलीस संरक्षण दिलं जातं आणि आमच्या गोरगरीब जे शिक्षण घेणारी मुलं आहेत त्यांना तुम्ही वेठीस धरतात, हा कुठला न्याय? म्हणून मला या सर्व घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करायचा आहे. आणि या ठिकाणी तळेगावमध्ये देखील आम्ही खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शांततेच्या मार्गाने सर्व धर्म समभाव एकत्र येऊन या घटनेचा निषेध व्यक्त केलेला आहे. आणि मायबाप सरकारकडून एकच अपेक्षा ठेवतो, आम्हाला न्याय मिळावा हीच आमची या ठिकाणी विनंती असेल.
तळेगाव विभागाच्या वतीने परभणीमध्ये जो काही प्रकार घडलेला होता त्यामध्ये विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जी काही संविधानाची प्रत ठेवण्यात आली होती त्या प्रत त्या संविधानाचा त्या ठिकाणी अपमान करण्यात आलेला आहे. त्या नराधमाला, ज्या कोणी नराधमाने जे कृत्य केलेलं आहे त्या नराधमाला कठोर शासन झालं पाहिजे, त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचप्रमाणे या घटनेचा निषेध करण्यासाठी आमचे सर्व भीमसैनिक त्या ठिकाणी परभणीमध्ये रस्त्यावर उतरले आणि ते रस्त्यावर उतरल्यानंतर प्रशासनाने त्या ठिकाणी आमच्या निष्पाप कार्यकर्त्यांना जेलमध्ये टाकण्याचं त्या ठिकाणी कृत्य केलेलं आहे, याचाही मी जाहीर निषेध करतो. आणि त्यानंतर आमचा सोमनाथ सूर्यवंशी हा एक लॉ कॉलेजमध्ये शिकणारा आमचा युवक त्या ठिकाणी जेलमध्ये मयत झालेला आहे. आमची शंका आहे की त्याला पोलिसांनी त्या ठिकाणी बेदम मारहाण केल्यामुळे त्याचा त्या ठिकाणी खून झालेला आहे. त्यामुळं या कृत्यामध्ये, या घटनेमध्ये जे कोणी अधिकारी सहभागी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर तीनशे दोन सारखा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याचप्रमाणे त्यांना निलंबित करण्यात आलं पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे. आज आपल्या या तळेगावमध्ये आपण सर्वांनी या घटनेचा जाहीर निषेध केलेलाच आहे आणि संविधानाचं पालन करणं आज आपलं कर्तव्य आहे. म्हणूनच आपण रस्त्यावर उतरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाही पद्धतीने आपण या ठिकाणी गाव बंद करून त्याचा निषेध केलेला आहे. परंतु मी या निमित्ताने आज इशारा देईल की भविष्यामध्ये जर कधी घटनेच्या विरोधामध्ये कोणी बोलला किंवा घटनेचा अपमान करण्याचा प्रयत्न केला किंवा बाबासाहेबावर कोणी टीका करण्याचा प्रयत्न केला का त्याला आम्ही सोडणार नाही, त्याला सुद्धा चौकात चौकात घेऊन मारल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची भूमिका आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. म्हणूनच आज आपण शांततेच्या मार्गाने आज या सरकारला इशारा दिलेला आहे की भविष्यामध्ये अशा घटना घडणार नाही, याच्यासाठी आपण कर्तव्यदक्ष राहिलं पाहिजे. आणि झालेला प्रकार अतिशय निंदनीय आहे, या प्रकाराचा आम्ही सर्वांच्या वतीने निषेध करतो. सर्व समाजाने या ठिकाणी एकत्रित येऊन या परभणीत झालेल्या घटनेचा निषेध केलेला आहे. असेच आम्ही सर्वजण एकत्र राहू. आणि या निमित्ताने मी सांगू इच्छितो की या देशामध्ये ज्या ज्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेचा अपमान झालेला आहे, त्या त्यावेळेस आमचा सर्व भीमसैनिक एका निळ्या झेंड्याखाली आलेला आहे. या देशाचं नेतृत्व करणारे रामदास आठवले असतील, या देशाचं नेतृत्व करणारे प्रकाशजी आंबेडकर असतील, आंबेडकर घराणं असेल किंवा इतर आमचे भीमसैनिक असेल, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एकत्रित येण्याचं काम केलेलं आहे. आणि भविष्यातही आम्ही एकत्र येऊन हा लढा आम्ही सर्व गट तट बाजूला ठेवून नक्कीच या ठिकाणी यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही आणि ज्याला घटनेचा अपमान करणाऱ्याला जसेच तसे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी आरपीआयचे तालुकाध्यक्ष आशिष शेळके, तालुका कार्याध्यक्ष विजय खरात, शहराध्यक्ष कैलास कासार, तालुका उपाध्यक्ष बाळासाहेब कदम, युवक तालुका अध्यक्ष योगेश मंतोडे, तालुका सहसरचिटणीस सिद्धार्थ खरात, तालुका सचिव नाना कदम तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी पोलिसांना निवेदनही दिलं गेलंय. तर तळेगाव चौफुलीवर पोलिसांचा मोठा बंदोबस्त होता. Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.